भारत माता की, भारत माता की. मंचावर उपस्थित या शिरपूरचे भाग्यविधाते आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये एक शिरपूर मॉडेल तयार करून दाखवलं, शिक्षणाचं, सिंचनाचं, उद्योगाचं, असे आमदार अमरीशभाई पटेलजी, मंचावर उपस्थित आपल्या सर्वांच्या लोकप्रिय उमेदवार सन्माननीय हिनाताई गावित, विजयाताई रहाटकर, विजयजी चौधरी, आमदार राजेशजी पाडवी, काशीनाथ दादा आपले लोकप्रिय आमदार काशीराम दादा पावरा, आमदार आमशा पाडवीजी, आमदार मंजुळाताई गावित, राजवर्धन कदमबांडेजी, पद्माकर वळवीजी, भूपेशभाई पटेल, तुषार रंधेजी, बबनराव चौधरीजी, धरतीताई देवरे, देवेंद्र पाटील, सतीश महाले, किशोर माळी, भरतजी गावित, चिंतनभाई पटेल, या ठिकाणी उपस्थित मकरंदजी पटेल, दीपकभाई पटेल, राज भंडारीजी, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, आज या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपण सर्व लोक एकत्रित आलो आहोत. आणि अमरीशभाईंनी सुरुवातीलाच या ठिकाणी झालेलं जे परिवर्तन आहे, जो बदल आहे, तो आपल्यासमोर सांगितला. खरं म्हणजे आपल्या सर्वांना याची कल्पना आहे की ज्या प्रकारे शिरपूरमध्ये पाण्याचं नियोजन अमरीशभाईंनी केलं, त्यातनं एक शिरपूर पॅटर्न तयार झाला आणि संपूर्ण महाराष्ट्राने तो पॅटर्न स्वीकारला आणि ज्या ज्या ठिकाणी शिरपूर पॅटर्नच्या माध्यमातनं काम झालं तो तो भाग हा दुष्काळातनं पूर्णपणे मुक्त झाला आणि त्या ठिकाणी आज शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी मिळालं. आज आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात शिरपूरला शैक्षणिक हब त्यांनी तयार केलं. धुळे जिल्हा, बाजूला नंदुरबार जिल्हा, या जिल्ह्यांमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात शिक्षणाचं हब तयार झाल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शिक्षण मिळालं. आज देशाच्या कुठल्याही मोठ्या शहरात जे शिक्षण उपलब्ध आहे तेच शिक्षण या शिरपूरमध्ये उपलब्ध आहे. ही देखील मला असं वाटतं एक महत्वाची देण त्यांची आहे. आणि हे करत असताना सामाजिक बांधिलकी ते कधीच विसरले नाहीत. त्यांनी विशेषतः आमच्या आदिवासी समाजातील मुलामुलींना उत्तम शिक्षण मिळालं पाहिजे, त्यांना उच्च शिक्षण मिळालं पाहिजे, त्यांना डॉक्टर इंजिनियर होता आलं पाहिजे, याकरता अत्यंत मोलाचं कार्य हे त्या ठिकाणी केलं आहे. आणि आज काही मागण्या देखील त्यांनी केल्या. मी पहिल्यांदाच अमरीशभाई तुम्हाला सांगू इच्छितो, अनेर धरणाचं पाणी पूर्व भागातनं कॅनलच्या माध्यमातनं पश्चिम भागात नेण्याची जी योजना आपण दिली आहे, मी आजच त्याला मान्यता देतो. मात्र आचारसंहिता सुरू असल्यामुळे आचारसंहिता संपली की निश्चितपणे या योजनेला आपण पूर्ण मान्यता देऊ. आणि त्या माध्यमातनं मला विश्वास आहे की एकदा ही मान्यता झाली तर अधिक जलमय अशा प्रकारचा सगळा भाग होईल. यासोबत अरुणावतीवर 5 बंधारे बांधण्याचा जो निर्धार आपला आहे त्यालाही पूर्ण मदत ही राज्य सरकारच्या वतीनं दिली जाईल, हे देखील या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, शिरपूरमध्ये MIDC सुरू करण्याच्या संदर्भात मी आपल्याला आजच आश्वासित करतो, आचारसंहिता संपल्यानंतर एक बैठक बोलावून आणि त्या ठिकाणी MIDC झाली पाहिजे, हा देखील प्रयत्न निश्चितपणे आपण करू. कारण अमरीशभाईंना या ठिकाणी लोकांच्या हाताला काम द्यायचं आहे. बंधू भगिनींनो, ही जी निवडणूक आहे ही निवडणूक साधी निवडणूक नाही आहे. ही ग्रामपंचायतची, नगरपालिकेची, महानगरपालिकेची किंवा विधानसभेची देखील निवडणूक नाही आहे. ही निवडणूक देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे. आपल्याला या देशाचा नेता निवडायचा आहे. कोणाच्या हातामध्ये हा देश सुरक्षित राहील, कोणाच्या हातामध्ये हा देश समृद्ध होऊ शकेल, कोण या देशाला पुढे नेऊ शकेल, सामान्य माणसाच्या आशा, आकांक्षा आणि अपेक्षा कोण पूर्ण करू शकेल याचा फैसला करणारी ही निवडणूक आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आज केवळ दोन गट आपल्याला दिसत आहेत. एकीकडे विश्व गौरव असलेले विकास पुरुष आपले नेते माननीय नरेंद्र मोदीजी आहेत, ज्यांच्या नेतृत्वात आपण सगळे या ठिकाणी काम करतो. मोदीजींच्या सोबत शिवसेना आहे, मोदीजींच्या सोबत राष्ट्रवादी आहे, मोदीजींच्या सोबत मनसे आहे, मोदीजींच्या सोबत RPI आहे, मोदीजींच्या सोबत पिरिपा आहे, मोदीजींच्या सोबत रासपा आहे. वेगवेगळे पक्ष मिळून आपली एक महायुती या ठिकाणी तयार झाली आहे. आणि दुसरीकडे कोण आहे? दुसरीकडे राहुल गांधी आहे. आणि राहुल गांधींच्या सोबत 24 पक्षांची एक खिचडी आहे. बंधू भगिनींनो, आपली जी महायुती आहे ही विकासाची ट्रेन आहे. याला मोदीजींचं भक्कम इंजिन लागलंय. वेगवेगळ्या पक्षाचे डब्बे हे त्या इंजिन सोबत लागलेले आहेत आणि या डब्यांमध्ये दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, भटके, विमुक्त, ओबीसी सगळ्यांकरता बसायला जागा आहे. मोदीजीच्या ट्रेनमध्ये सर्वांना बसवून सबका साथ सबका विकास म्हणत ही ट्रेन विकासाची सातत्याने पुढे जाते. पण दुसरीकडे काय अवस्था आहे? दुसरीकडे राहुल गांधीकडे डब्बेच नाही आहे, तिथे सगळे इंजिनच आहे. राहुल गांधी म्हणतो मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, मुलायम सिंगाचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, लालू प्रसादचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, त्या ठिकाणी स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे. बंधू भगिनींनो, तिकडे डब्बे नाही आहेत आणि इंजिनमध्ये बसायला सामान्य माणसाला जागा नसते. इंजिनमध्ये फक्त ड्रायव्हर बसतो. त्यामुळे राहुल गांधींच्या इंजिनमध्ये फक्त सोनिया गांधी आणि प्रियंका गांधी करता जागा आहे, तुमच्याकरता जागा नाही आहे. शरद पवारांच्या इंजिनमध्ये फक्त सुप्रिया सुळेंकरता जागा आहे, तुमच्याकरता जागा नाही आहे. आणि उद्धव ठाकरेंच्या इंजिनमध्ये फक्त आदित्य ठाकरेंकरता जागा आहे, तुमच्याकरता त्यांच्या इंजिनमध्ये जागा नाही आहे. बरं, त्यांचं इंजिनही कसं आहे? एक इंजिन जाते मुंबईकडे, दुसरं जाते दिल्लीकडे, तिसरं जाते बारामतीकडे, चौथं जाते चेन्नईकडे. त्यामुळे त्यांचं इंजिन हालतही नाही, डुलतही नाही, चालतही नाही आणि कोणाला घेऊनही जात नाही. ठप्प पडलेलं इंजिन म्हणजे राहुल गांधींची पार्टी आणि त्यांचं अलायन्स आहे. आणि विकासाकडे नेणारं इंजिन हे मोदी साहेबांचं इंजिन आहे. आता सीनाताईंनी आपल्याला सांगितलं, गेल्या 10 वर्षामध्ये मोदी साहेबांनी चमत्कार केला. जगातले अर्थशास्त्री आज चर्चा करतायत, हे विकासाचं मोदी मॉडेल काय आहे. 10 वर्षात मोदीजींनी 25 कोटी लोकांना गरिबी रेषेच्या वर आणलं. 25 कोटी लोकांना, 20 कोटी लोक जे झोपडीत राहायचे, कच्च्या घरात राहायचे, आज ते पक्क्या घरात मोदीजींमुळे राहायला गेले. 50 कोटी लोक ज्यांच्या घरामध्ये चूल होती त्यांच्या घरी मोदीजींनी गॅस दिला. 55 कोटी लोक ज्यांच्या घरी शौचालय नव्हतं त्यांच्या घरी शौचालय पोचलं. 60 कोटी लोक ज्यांना त्या ठिकाणी स्वातंत्र्याच्या 70 वर्षानंतर देखील पिण्याचं पाणी नशिबात नव्हतं, आमच्या माता भगिनींना हंडा घेऊन नदीवर जावं लागायचं, नळावर जावं लागायचं, विहिरीवर जावं लागायचं. त्या 60 कोटी लोकांना त्यांच्या घरापर्यंत नळ देऊन पाणी देण्याचं काम हे मोदीजींनी या ठिकाणी केलं. आणि 80 कोटी लोक अशी आहेत, 80 कोटी ज्यांना मोदीजी मोफत रेशन देतात. आणि मोदीजींनी सांगितलंय पुढचे 5 वर्ष देखील या 80 कोटी लोकांना मोफत रेशन मोदीजी देणार आहेत. आणि आपल्या महाराष्ट्रात त्यात 7 कोटी लोक आहेत की ज्यांच्याकडे मोदीजींचं मोफत राशन पोचतं. जवळजवळ 60 कोटी लोकांना आयुष्यमान भारत योजनेतनं मोफत इलाज मोदीजींनी दिलाय. आणि आता तर 70 वर्षाच्या वरचे सगळे त्यांना मोफत इलाज, मोफत उपचार, मोफत गोळ्या, मोफत इंजेक्शन, मोफत ऑपरेशन, सगळ्या गोष्टी मोफत देण्याचं काम हे मोदीजी या ठिकाणी करतायत. बंधू भगिनींनो, आज मोदीजींनी मुद्रासारखी योजना आणली आणि या योजनेतनं 60 कोटीपेक्षा जास्त लोकांना 10 लाखापर्यंतचं लोन बिना तारण आणि बिना गॅरंटरचं मिळालं. पूर्वी कोणी बँकेत गेला तर मॅनेजर विचारायचा, तुमच्याकडे तारण ठेवायला जमीन आहे का, तुमच्याकडे कोणी सरकारी व्यक्ती गॅरंटर आहे का, असेल तरच लोन मिळेल. मोदीजींनी सांगितलं या सगळ्या लोकांची गॅरंटी मी घेतो आणि 60 कोटीपेक्षा जास्त लोकांना त्या ठिकाणी मुद्राचं लोन मिळालं. आता 10 लाखाच्या ऐवजी 20 लाखाचं लोन मोदीजी देणार आहेत. आणि मला हे सांगताना आनंद वाटतो, यामध्ये 50% जास्त आमच्या माता भगिनी आहेत ज्या आपल्या पायावर मोदीजींनी उभ्या केल्या आहेत. एवढंच नाही, देशामध्ये 80 लाख बचत गट मोदीजींनी तयार केले, 8 लाख कोटी रुपये त्याला दिले आणि त्या माध्यमातून 10 कोटी महिलांना मोदीजींनी आपल्या पायावर उभं केलं आणि त्यातल्या 3 कोटी महिलांना आता मोदीजी लखपती दीदी बनवतायत आणि येत्या काळामध्ये पूर्ण 10 कोटी महिला या लखपती होतील. हा मोदीजींचा या ठिकाणी महिलांच्या प्रती संवेदना आहे, हा संदेश आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मोदीजी असं म्हणतात, एक पुरुष जेव्हा आपल्या पायावर उभा राहतो त्यावेळी केवळ पुरुष पायावर उभा राहतो, पण जेव्हा एक महिला आपल्या पायावर उभी राहते त्यावेळी पूर्ण कुटुंब पायावर उभं राहतं. आणि म्हणून पहिल्यांदा देशाचा प्रधानमंत्री असा आहे की ज्या व्यक्तीने महिलांचा विचार केला. आज आमच्या आदिवासी समाजाकरता देशामधली आतापर्यंतच्या इतिहासातली सगळ्यात मोठी योजना जनमन योजना, 24,000 कोटी रुपये हे आदिवासी समाजाला मोदीजींनी या ठिकाणी दिले आणि त्यातनं आदिवासी समाजामध्ये पूर्ण परिवर्तन झालं पाहिजे हा प्रयत्न मोदीजींचा आहे. बंधू भगिनींनो, या देशाच्या इतिहासामध्ये देशाचं सर्वोच्च पद आहे राष्ट्रपती पद. राष्ट्रपती हा प्रधानमंत्र्याच्या वर आहे. प्रधानमंत्र्याला नेमण्याचं कामही राष्ट्रपती करतात, प्रधानमंत्र्याला काढण्याचे अधिकारही राष्ट्रपतींना आहेत. या देशाचा एक एक कायदा राष्ट्रपतींच्या सहीने तयार होतो. आज मोदीजींमुळे त्या सर्वोच्च पदावर, राष्ट्रपती पदावर एक आमची आदिवासी भगिनी द्रौपदी मुर्मूजी या राष्ट्रपती पदावर बसलेल्या आहेत आणि संपूर्ण समाजाचा बहुमान आज मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला आपण पाहतो. आज आमचे जे गावगाड्यातले 12 बलुतेदार आहे यांचा विचार कधीच कोणी केला नव्हता. जे 12 बलुतेदार आणि पारंपरिक व्यावसायिक आहेत त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन आलं पाहिजे, त्यांचा व्यवसाय वाढला पाहिजे, त्यांना अर्थपुरवठा मिळाला पाहिजे, त्यांना त्यांच्या पुढच्या पिढीला व्यवसाय देता आला पाहिजे, पुढच्या पिढीचा व्यवसाय गावापर्यंत सीमित न होता तो मोठा झाला पाहिजे. याकरता मोदीजींनी विश्वकर्मा नावाची योजना आणली आणि पारंपरिक व्यावसायिक आणि या ठिकाणी 12 बलुतेदार 14,000 कोटी रुपये हे मोदीजींनी या ठिकाणी दिले. आणि त्यासोबत आमचे जे कामगार आहेत, मग ते बांधकाम कामगार असो किंवा शेत कामगार असो, या सगळ्यांना सुरक्षा देणारा कायदा मोदीजींनी आणला की ज्या कायद्याच्या माध्यमातून उद्याच्या काळामध्ये त्यांच्या मुलांचं शिक्षण, त्यांचं आरोग्य, त्यांचं घर, त्यांचं पेन्शन या सगळ्या गोष्टी येत्या काळात त्यांना मिळणार आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं गरिबाचा विचार करणारा नेता जर कोणी असेल तर तो माननीय मोदीजी आहेत. आताच भाई सांगत होते, मोदीजींच्या काळामध्ये आज आपण आमच्या आदिवासी शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वन जमिनीचे पट्टे दिले. ते पट्टे मिळाल्यानंतर आम्ही मोदीजींना सांगितलं तुमचे 12,000 रुपये यांना मिळाले पाहिजे, तेही त्यांना आपण मिळवून दिले. आणि आपण काळजी करू नका भाई, जे 5,000 पट्टे बाकी आहेत तेही येत्या काळामध्ये आपण निश्चितपणे देऊ, कोणालाही वंचित ठेवणार नाही. आणि आमच्या पावराजींनी जी मागणी केली आहे की या ठिकाणी महसुली पट्ट्याप्रमाणे वन हक्काचे जे पट्टे आहेत त्या पट्ट्याचा विचार झाला पाहिजे, निश्चित त्याच्यावरही येत्या काळामध्ये आपण कारवाई करू. आणि एवढंच नाही तर आमचे जे बिगर आदिवासी आहेत त्यांनाही त्यांच्या जमिनीचे पट्टे देण्याचा निर्णय आपण घेतला आणि त्यांनाही त्या ठिकाणी जर घर नसेल तर मोदी आवास योजनेच्या माध्यमातून त्यांनाही घर देण्याचा निर्णय हा आपल्या सरकारने या ठिकाणी घेतला. कोणालाही बेघर ठेवायचं नाही अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज देशामध्ये मोदीजींच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कामं चालली आहेत. आज हिनाताईंसारखी एक शिकलेली अशा प्रकारची नेता, ज्या डॉक्टर आहेत, ज्यांना 10 वर्ष आपण निवडून दिलं आणि मी तुम्हाला सांगतो, भारताच्या लोकसभेमध्ये हा सन्मान मिळणं फार कठीण आहे की अशा प्रकारच्या इतक्या युवा खासदाराला पक्षाची बाजू ओपनिंगला मांडण्याची संधी ही कधीच मिळत नाही. पण मोदीजींनी सांगितलं की हिनाला समजतं, हिना ही हुशार आहे, हिना बाजू भक्कमपणे मांडू शकते आणि अनेक वेळा हिनाताईंना त्या ठिकाणी सत्ता पक्षाची बाजू मांडण्याकरता संधी मिळाली आणि अतिशय भक्कमपणे हिनाताईंनी ती बाजू मांडली. नंदुरबारनी ज्या हिनाताईंना खासदार म्हणून पाठवलं त्या नंदुरबार पुरतं नाही तर पूर्ण भारतामध्ये त्यांच्या भाषणाची तारीफ त्या ठिकाणी झाली आणि लोकांनी सांगितलं, नंदुरबारनी जी खासदार निवडून पाठवली आहे, देशाचे प्रश्न त्यांना समजतात, महाराष्ट्राचे प्रश्न त्यांना समजतात. म्हणून बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी हिनाताईंच्या माध्यमातून झालेली विकास कामं देखील आपण बघितली आहेत. आता रेल्वे आपल्याकडे येते आहे, रस्त्यांची कामं होत आहेत. ही सगळी कामं का होऊ शकतायत? कारण मोदीजींनी पूर्वीच्या काळामध्ये या देशामध्ये वर्षाला रस्ते असतील, पाणी असेल, पाटबंधारे असतील, वीज असेल, वेगवेगळ्या कामांकरता, इन्फ्रास्ट्रक्चर करता वर्षाला 1 लाख कोटी रुपये खर्च व्हायचे. मोदीजींनी 1 लाखावरनं वर्षाला 13 लाख कोटी खर्च करणं सुरू केलं आणि त्यामुळे पूर्ण देश हा आपला बदलताना या ठिकाणी दिसतोय. आणि सगळ्यात महत्वाचं, जे लोक जाती पाती धर्माच्या गोष्टी करतात, माझा त्यांना सवाल आहे, मोदीजींच्या कुठल्याही योजनेमध्ये त्यांनी धर्म पाहिला नाही, जात पाहिली नाही, भाषा पाहिली नाही, पंथ पाहिला नाही. तो हिंदू आहे, मुसलमान आहे, ख्रिश्चन आहे, बौद्ध आहे, हे मोदीजींनी पाहिलं नाही. प्रत्येक गरीबाला घर दिलं, प्रत्येक गरीबाला गॅस दिला, प्रत्येक गरीबाला पाणी दिलं, प्रत्येक गरीबाच्या घरी त्या ठिकाणी इलेक्ट्रिसिटी नेण्याचं काम मोदीजींनी केलं. आता आमच्या विरोधी पक्षाला त्या ठिकाणी काही विषय उरले नाही, तर हे लोक इतके खोटारडे आहेत. आता यांनी रोज नवीन खोटं बोलणं चालू केलं. हे लोक असे आहेत, आमचे काँग्रेसचे लोक आणि विरोधी पक्षातले लोक असे आहेत की जगामध्ये जर खोटं बोलण्याचं ऑलिम्पिक घेतलं तर सगळी पदकं, सगळे गोल्ड मेडल हे आमच्या काँग्रेसच्या लोकांना आणि विरोधकांना मिळतील. इतकं सकाळपासून रात्रीपर्यंत खोटं बोलतात आणि लोकांना दिग्भ्रमित करतात. आता यांनी नवीन खोटं काय चालू केलं? म्हणाले, मोदीजींना 400 जागा मिळाल्या तर ते संविधान बदलतील. बंधू भगिनींनो, मी तुम्हाला सांगतो, मोदीजींनी सांगितलंय, जोपर्यंत या पृथ्वी तलावर चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत बाबासाहेबांचं संविधान कोणी बदलू शकत नाही.
आणि मोदीजींनी सांगितलं, अरे बाबासाहेबांचं संविधान होतं म्हणून माझ्यासारखा गरीबाचा चहा विकणारा पोरगा हा देशाचा प्रधानमंत्री बनला आणि म्हणून मला गीता, बायबल, कुराणपेक्षा देखील महत्वाचं काही असेल तर ते भारताचं संविधान आहे, हे म्हणणारे नरेंद्र मोदी आहेत. बंधू भगिनींनो, 14 मध्येही मोदीजींचं पूर्ण बहुमत होतं, 19 मध्येही मोदीजींचं पूर्ण बहुमत होतं. अरे संविधान बदलणार तर सोडाच, पण 70 वर्ष या काँग्रेसवाल्यांनी काश्मीरमध्ये भारताचं संविधान लागू केलं नव्हतं. काश्मीरमध्ये आरक्षण नव्हतं, तिथल्या आदिवासींना, तिथल्या दलितांना, तिथल्या ओबीसीला आरक्षण नव्हतं. मोदीजींनी 370 कलम हटवून भारताचं संविधान हे काश्मीरला लागू केलं आणि त्या ठिकाणी आरक्षण देण्याचं काम मोदीजींनी केलं. त्यामुळे या नालायकांना सांगा, तुम्ही 1975 साली इंदिराजींच्या नेतृत्वात 2 वर्ष भारताचं संविधान गुंडाळून ठेवलं होतं, त्याचा पहिले जबाब द्या. जोवर मोदीजींसारखा नेता या देशामध्ये आहे, या भारताच्या संविधानाला कोणी हात देखील लावू शकत नाही. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे, ही गल्लीची निवडणूक नाही आहे, ही दिल्लीची निवडणूक आहे. आणि दिल्ली कोण सांभाळू शकतं, दिल्ली कोण मजबूत ठेवू शकतं? आज बघा, पाकिस्तान आपल्याकडे वाकडी नजर करून देखील पाहू शकत नाही. 2019 नंतर या देशामध्ये बॉम्बस्फोट करण्याची हिंमत देखील पाकिस्तानची झाली नाही, कारण त्यांना माहिती आहे त्यांचा बाप नवी दिल्लीमध्ये बसलाय. या ठिकाणी जर बॉम्बस्फोट करण्याचा प्रयत्न केला तर त्यांची अवस्था काय होईल. आज चीन देखील आपल्याकडे वाकडी नजर करून पाहू शकत नाही. आणि म्हणून एक मजबूत भारत मोदीजींनी तयार केलाय आणि त्या मजबूत भारताकरता आपल्याला मोदीजींना साथ द्यायची आहे. आणि म्हणून 13 तारखेला ज्यावेळी हिनाताईंच्या कमळाचं बटन तुम्ही दाबाल, वोट हिनाताईंना मिळेल आणि त्याचवेळी तुमचं वोट मोदीजींना देखील मिळेल. मोदीजींना वोट देऊन पुन्हा देशाचं प्रधानमंत्री करायचं असेल तर हिनाताईंना या ठिकाणी प्रचंड मताने निवडून द्यावं लागेल. आणि मी तुम्हाला शिरपूरच्या जनतेला विनंती करतो, 14ला आणि 19ला तुम्ही भरघोस मतदान केलाय, पण 14 आणि 19चे रेकॉर्ड तोडून हिनाताईला तुम्ही निवडून आणावं एवढीच विनंती करतो. आणि पुन्हा एकदा अमरीश भाई, आपण जे काम या ठिकाणी केलंय त्या कामाचं खऱ्या अर्थानं या ठिकाणी गौरवपूर्ण उल्लेख करत मी आपलं कौतुक करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.